सेलू तालुक्यातील डिग्रस येथे 8 वर्षाच्या मुलीला घरात घेऊन नेऊन तिचा विनयभंग करण्यात आल्याची घटना सेलू पोलीस ठाण्या हद्दीत घडली होती. सदर प्रकरणात 20 डिसेंबर रोजी जिल्हा व सत्र न्यायालय परभणी न्यायाधीश श्रीमती KMF Khan यांच्या न्यायालयाने आरोपी रामेश्वर विष्णू पौळ यास 4 वर्षे कारावास व 2000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. या खटल्यात मुख्य सरकारी वकील ॲडव्होकेट ज्ञानोबा दराडे, अतिरिक्त सरकारी वकील ॲडव्होकेट देवयानी सरदेशपांडे यांनी सरकार पक्षातर्फे बाजू मांडली. सेलू पोलीस ठाणे हद्दीतील डिग्रस येथे जानेवारी 2023मध्ये 8 वर्षीय मुलीचा विनयभंग करण्यात आल्याची घटना घडली होती. या प्रकरणात आरोपी रामेश्वर विष्णू पौळ सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस उपनिरीक्षक अशोक जटाळ यांनी तपास करत न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले होते. सदर खटल्यात सरकारी पक्षातर्फे 6 साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये पीडितेची साक्ष महत्त्वाची ठरली. युक्तिवादानंतर न्यायालयाने आरोपी रामेश्वर पौळ यास बुधवार 20 डिसेंबर रोजी 4 वर्षे कारावास व 2000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. यापूर्वी देखील आरोपीने अशाच प्रकारचा गुन्हा केला असून त्यात देखील आरोपीला शिक्षा झालेली आहे. या प्रकरणात कोर्ट पैरवी अधिकारी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष सानप, पोलीस उपनिरीक्षक सुरेश चव्हाण, पोलीस हवालदार वंदना आदोडे यांनी काम पाहिले आहे.